रात्र तेविसावी अर्धनारी नटेश्वर मे महिन्याच्या सुट्टीत मी घरी गेलो होतो इंग्रजी चौथीत मी गेलो होतो मी घरी गेलो म्हणजे आईला आधार वाटे कारण ती नेहमी आजारी असे एक दिवस ताप येई दुसऱ्या दिवशी ताप निघाला की ती पुन्हा कामाला लागवायची ताप आला की निजावयाचे ताप निघताच उठावयाचे ती फार अशक्त झाली होती मी आलो म्हणजे तिला बरे वाटे मी तिला पाणी भरण्यास धुणे धुण्यास मदत करीत असे अंगणाची झाडलोट करीत असे आईचे पायचे पायचे हा तर सुट्टीतील माझा नेमच झालेला असे एक दिवस बाहेर स्वच्छ चांदणे पडले होते जेवणखाणे झाली होती वडील जेवून बाहेर गेले होते धाकटे भाऊ झोपी गेले होते आईचे उष्टे व शेण वगैरे झाले आई मला म्हणाली श्याम थोडे दळायचे का।, का तुझे हात दुखतायत संध्याकाळी तू खणले आहेस घोळीचा दळा केलास ना हात दुखत असले तर नको मी म्हटले मुळेच हात दुखत नाहीत जात्याच्या खुंट्याला तुझा व माझा हात दोन्ही असतात तुझा प्रेमळ हात माझ्या हाताला लागून मला शक्ती येते चल मी अंगणात जाते आणतो पोत्यावर जाते घालतो आईने घाल म्हणून सांगितले मी अंगणात जाते घातले आईने दळण आणले दुसऱ्या दिवशी आंबोळ्या करावयाच्या होत्या मला आंबोळ्या फार आवडत असत माय लेकरे अंगणात दळत होती व चंद्रवरून अमृताचा वर्षाव करीत होता मंद गार वारा सुटला होता आई ओव्या म्हणत होती व ओव्यात श्याम बाळ असे माझे नाव गुंफित होती मला आनंद वाटत होता दळण्याचे काम मला लहानपणापासून आवडते कारण त्यामुळे आईची सेवा करता येत असे आईबरोबर दळीत असता मी जात्यात वैरण घालावे असंही शिकलो होतो आम्ही दळीत होतो दळणाचा आवाज ऐकून शेजारच्या जानकीवाईनी आल्या बाई हे काय श्याम का दळतो आहे मी म्हटले आज रात्री एकट्या कशा दळीत बसल्यात म्हणून पाहायला आले श्याम हे रे काय तू इंग्रजीनं शिकतोस वहिनी मला म्हणाल्या मी आईला विचारले आई दळायला हात लावला म्हणून काय झाले आई म्हणाली श्याम अरे वहिनी थट्टा करतात हो तुझी त्यांचे तुझ्यावर प्रेम आहे म्हणून पहावयाला आल्या अरे काम करणाऱ्याला का कोणी नावे ठेवतील आणि आईला मदत करण्यात रे कसली कोणाची लाज आईला मदत करणाऱ्याला जो असेल तो रानटीत समजला पाहिजे तुझ्या भक्तिविजयात जनाबाईंबरोबर प्रत्यक्ष पांडुरंग नव्हता का दळायला लागत हो खरेच आहे पण खरे असेल का ग ते देव कबीराचे शेले विनू लागले जनाबाईचे दळण दळू लागले धुनी धुऊ दु लागले नामदेवाच्या पाठीमागे उभा राहून कीर्तनात टाळ वाजवी नाचे खरे का ग हे सारे असे मी विचारले बसा ना जानकीबाई अशा उभ्या का असे जानकीबाई विनवून आई मला म्हणाली श्याम अरे खरेच असेल ते देवावर ज्यांची श्रद्धा असते व त्याचे स्मरण ठेवून जे काम करतात त्यांना देव मदत करतो तू मला मदत करीत आहेस ती देवानेच पाठविली मे महिना आला की देव मला मदत करण्यासाठी तुझ्या रूपाने जणू येतो अनेकांच्या रूपाने मदत करावयास देव उभा राहतो कधी श्यामच्या रूपाने कधी जानकीबाईंच्या रूपाने आई मला भेटेल का गं देव मी एकदम विचारले पुण्यवंताला भेटतो पुष्कळ पुण्य करावे सर्वांच्या उपयोगी पडावे म्हणजे देव भेटतो आई म्हणाली वहिनी मला म्हणाल्या श्याम का बोवा वगैरे व्हायचे आहे की काय मग शिकतो आहेच कशासाठी इंग्रजी शिकून चांगली मोठी नोकरी कर आईला नोकरीवर ने मी म्हटले मला साधू व्हावेसे वाटते भक्त व्हावे असे वाटते आई ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र जपत ध्रुव बसला होता मी बसलो तर मला भेटेल का ग देव आई म्हणाली बाळ ध्रुवाची पूर्व पुण्याही केवढी थोर त्याचा निश्चय किती अभंग बाप राज्य द्यावयास लागला तरी तो माघारी फिरला नाही इतके दृढ वैराग्य कोठून आणावयाचे वै या जन्मी चांगला होण्याचा प्रयत्न कर मग केव्हा तरी देव भेटेल जानकीबाई म्हणाल्या श्याम सोड मी लावते हात आता दमला असशील तू मी आईला म्हटले आई तूच जरा हात सोड जानकीनी व मी दळतो जानकी मला वैरण घालता येते डोळे मिटून सुद्धा घालता येते मी आता तरबेज झालो आहे आई सोड ना हात थोडा वेळ मी आईचा हात सोडविला व जानकी वहिनी आणि मी दळू लागलो मी वैरण घालू लागलो जानकी वहिनी पहा कसे पीठ येत आहे ते डोळ्यात घातले तरी खुपायचे नाही पहा ना मी त्यांना म्हणालो जानकी वहिनी म्हणाल्या बाई श्यामला तुम्ही अगदी बायकोच करून टाकलेत आई म्हणाली माझ्या घरात कोण आहे मदत करावयास अजून सून थोडीच आली आहे घरात श्याम नाही मदत करणार तर मग कोण करील जानकीबाई बायकांना कधी कधी पुरुषांची कामे करावी लागतात त्यांना कमीपणा थोडाच आहे श्याम मला डाळ तांदूळ निवडायला धुनी धुवायला भांडी विसळायला सर्व कामांत मदत करतो त्या दिवशी माझे लुगडे धुतले हो मी म्हटले श्याम लोक तुला हसतील तर मने कसा आई तुझे लुगडे धुण्यात माझा खरा आनंद आहे तुझी चौघडी मी पांघरतो मग धुवावयाला का लाज वाटेल जानकीबाई श्यामला काही वाटत नाही मी श्यामला बायको करून टाकले आहे तरी त्याला ते आवडते मित्रांनो आईचे ते स्फूर्तीमय शब्द मला अजून आठवतात पुरुषांच्या हृदयात कोमलता प्रेम सेवावृत्ती कष्ट सहन करण्याची तयारी सोशिकता मुकेपणाने काम करणे या गोष्टी उत्पन्न झाल्याशिवाय त्याचा पूर्ण विकास झाला आहे असे म्हणता येणार नाही त्याचप्रमाणे स्त्रियांच्या हृदयात धैर्य प्रसंगी कठीण होणे घरी पुरुष मंडळी नसेल तर धीटपणे घरची व्यवस्था पाहणे हे गुण येतील तेव्हाच त्यांचा पूर्ण विकास झाला आहे असे म्हणता येईल यालाच मी लग्न म्हणतो लग्न करून हेच साधा वयाचे लग्न करून पुरुष कोमलता शिकतो हृदयाचे गुण शिकतो स्त्री बुद्धीचे गुण शिकते विवाह म्हणजे हृदय व बुद्धी भावना व विचार यांचे मधुर मिश्रण मधुर सहकार्य होय पुरुषांच्या हृदयात स्त्रीगुण येणे व स्त्रीजवळ पुरुषगुण येणे म्हणजे विवाह होय अर्धनारी नटेश्वर हेच मानवाचे ध्येय आहे स्वतः पुरुष अपूर्ण आहे स्वतः एकटी स्त्री अपूर्ण आहे परंतु दोघे एकत्र येऊन दोन पूर्ण व्यक्ती बनतात दोन अपूर्णांच्या लग्नाने दोन पूर्ण जणू बनतात निराळे लग्न लावण्याची आई मला जणू जरूरच ठेवीत नव्हती प्रेम दया कष्ट सेवा या स्त्रीगुणांशी आई माझे लग्न लावून टाकीत होती